अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक मंदिरे आहेत. या मंदिरांपैकी एका मंदिराच्या मुख्य शिखरात चक्क ध्यानासाठी एक भुयार आहे. हे मंदिर नेमके कुठे आहे व या मंदिराची काय वैशिष्ट्ये आहे, चला तर जाणून घेऊया. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुका हा निसर्गरम्य पर्यटन ठिकाणांमुळे ओळखला जातो. या अकोले तालुक्यातील कमानवेस परिसराजवळ श्री गंगाधरेश्वर मंदिर आहे. हे मंदिर सतराशे ब्याऐंशी साली अंबादास पोतनीस व त्यांचे पुत्र अमृतराव पोतनीस यांनी बांधल्याचे सांगितले जाते. विमान पद्धतीच्या वास्तुशास्त्राचा हा एक उत्तम नमुना आहे. अतिशय सुंदर असे नक्षीकाम व शिखरामध्ये असलेले भुयार ही या मंदिराची विशेषता आहे. मंदिराच्या छतावरील मुख्य शिखरात एक भुयार आहे आणि या भुयाराच्या आतमध्ये एक छोटीशी खोली देखील आहे. मंदिराचे शिल्पकार हे राजस्थानचे होते. तसेच मंदिराच्या बांधकामासाठी वापरलेला दगड हा प्रवरेकडील टेकडीवरून आणलेला असल्याचे सांगितले जाते. श्री गंगाधरेश्वर मंदिराची उंची चोपन्न फूट असून लांबी पंच्याहत्तर फूट तर रुंदी पस्तीस फूट इतकी आहे. बांधकामाचा भर हा सुबकता, रेखीव काम व भव्यतेवर मोठ्या प्रमाणात देण्यात आला आहे. या मंदिराच्या गर्भगृहात एक मोठे शिवलिंग आहे व या शिवलिंगाच्या मागे श्री गणेश, श्री विष्णू व काली माता यांच्या काळ्या पाषाणात घडवलेल्या सुबक अशा मूर्त्या आहेत. मंदिराच्या तिन्ही बाजूला शिखरावर ध्यानस्थ भगवान शंकरांची मुद्रा व शंकरांच्या मस्तकावर कोसळणाऱ्या गंगा लहरी पाहायला मिळतात. म्हणूनच या मंदिराला गंगाधरेश्वर या नावाने ओळखले जाते. तुम्हाला हे मंदिर माहीत आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या ऐतिहासिक माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.